सकाळी 9 वाजता संरक्षण मंत्र्याच्या ऑफिसमध्ये आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स याचे जे प्रमुख आहेत त्यांची बैठक असते. दर दर सोमवारी असते आणि एकंदर देशाची स्थिती, पाकिस्तानच्या बाजूवर काय चालले, चीनच्या बाजूवर काय चालले, श्रीलंकेच्या बाजूवर काय चालले, या सगळ्या गोष्टीचा एक आढावा घेतात आणि काही सूचना असल्या तर सूचना ते करतात किंवा मुख्यमंत्री करतात. एका बैठकीमध्ये मी सूचना अशी केली की पाश्चिमात्य देशांच्यामध्ये आणि आशिया खंडाच्या सुद्धा काही देशामध्ये लष्करामध्ये, नेव्हीमध्ये, हवाई दलामध्ये मुली दिसतात, आपल्याकडे का नाही? त्याच्यामध्ये शक्य नाही. काम कठीण असतंच, शारीरिकदृष्ट्या तणाव असतो, संघर्ष खूप असतो आणि म्हणून हे शक्य नाही. म्हणजे जगातल्या अनेक देशात आहे, तर आपल्याकडे का शक्य नाही? म्हणजे शक्य नाही. म्हणजे असं नाही चालणार, तुम्ही विचार करा, एक महिन्याने पुन्हा बसू या प्रश्न. एक महिन्याने पुन्हा बसलो, तिघाही आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तिघांनी नाही म्हणून सांगितलं. पुन्हा मी एक महिना सांगितलं की आणखीन एक महिना विचार करा, बाहेरच्या देशाचा अभ्यास करा. आणि नंतरच्या मीटिंगमध्ये सुद्धा त्यांनी सांगितलं हे शक्य नाही. त्यांना शेवटी सांगितलं, ठीक आहे, तुम्ही तुमचं मत दिले, निर्णय घ्यायचा अधिकार लोकांनी मला दिला आणि माझा निर्णय हा आहे की आर्मी, नेव्ही, एअरफोर्स या तिन्ही दलामध्ये टक्के मुली राहतील, त्यांच्यासाठी स्वतंत्र प्रशिक्षणाची व्यवस्था करणारा प्रस्ताव माझ्याकडे सादर करा. तो झाला आणि मान्य झाला. त्याची गमतीची गोष्ट अशी आहे.